नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा भाव, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण कधी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. या प्रचंड तेजीचं उत्तर प्राप्त करण्यासाठी आणि योग्य समयी सोयाबीनची विक्री करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे आपला या ठिकाणी होणार आहे आता शंभर टक्के फायदा. तर बघा मित्रांनो, सध्याची जर कंडिशन बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पर्यंत पोहोचला होता, पण ब्राझीलमध्ये जेव्हापासून पाऊस सुरू झाला आहे तेव्हापासून सोयाबीनचा बाजारभाव हा घटत चाललाय आणि तो बाजारभाव सध्या एवढा घटलाय की आता घटण्याची शक्यताच उरली नाही. म्हणजे तब्बल पाचशे ते सहाशे रुपयांची घसरण सोयाबीनच्या बाजारभावात होऊन सध्या बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर बघा मित्रांनो, इथून पंचवीस तारखेनंतरचा विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजार बंद असणार आहे. हा जागतिक सोयाबीन बाजार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा बंद राहणार आहे आणि दुसऱ्या आठवड्यापासून त्या ठिकाणी सुरुवात होईल व्यवहाराची. आणि नवीन वर्षामध्ये नवीन फंड येतो, नवीन वर्षामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे आणि यामुळे मित्रांनो देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, पण कधी?
या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा जानेवारी पासून. होय मित्रांनो, पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आणि सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला जर गरज पडली आणि सगळं काही व्यवस्थित घडलं तर दोनशे त्या तीनशेच्या तेजीसह सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार जाण्याची शक्यता आहे. मग तारीख लक्षात ठेवा की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात प्रचंड तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होऊ शकतो पाच हजार पार. जेव्हा सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होईल तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे आपणास होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.